आणि समोर एक रुपयाचा खर्च करा फक्त गरिबांसाठी.
इथं उभं राहून व्हिडिओ काढ इकडं. व्हिडिओ चालू करून ठेवलेला आहे. फक्त वर धरा, फक्त व्यवस्थित.
म्हणून आज हॉटेलवाले मालिकनं हा 100 रुपये दिलेला आहे, दिल्याबद्दल धन्यवाद.
छोटा बहुत ये जीवन है.
भाई, जिसने 201 रुपये दिया है, इनका कहना है डबल पाण्याचा हंडा आणि 200 रुपये जिंकायचे तुम्हाला. कुठल्याही प्रमाणे हंडा पडला नाही पाहिजे. मै बाप, तुम्ही पडेल तो चालेल, पण माझ्या हंड्याला काही झालं नाही पाहिजे. हंडे इकडे मिळतच नाही, गोवाकडून आणलेला हंडा आहे. पाहत बाई, हे 201 रुपये तुम्ही जर पार केला शिवाजी आणि ज्या वेळेस रसिक नाव घेताच प्रमाणे 201 रुपये तुम्हाला आलेला आहे. डाव जरा घेऊन चला. चला, वजन झालेला आहे.
हांड्यावर हांडा ग टपीला कळशी तुंबळ डोईला. हांड्यावर हांडा ग टपीला कळशी.
बाळासाहेब घोरपडे यांच्यातर्फे मुलीला वजन झालेलं आहे, मुलीला वजन झालेलं आहे. लवकरात गाडी, रेलगाडी चालू करा. बिनब्रेकाची गाडीला 101 रुपये आलेला आहे. दिल्याबद्दल धन्यवाद. चला.
हांडा ग टपीला कळशी तुंबळ डोईला. हांड्यावर हांडा ग टपीला कळशी तुंबळ डोईला. येडमाई निघाली पाण्याला ग. माझी येडमाई निघाली पाण्याला. येडमाई निघाली पाण्याला ग. माझी येडमाई निघाली पाण्याला. येडमाई निघाली पाण्याला ग. माझी येडमाई निघाली पाण्याला ग. माझी येडमाई निघाली पाण्याला. येडमाई निघाली पाण्याला ग. माझी येडमाई निघाली पाण्याला. वादळ कोपा केला ग, वर फुकाचा मळवटलेला ग. फुकाचा मळवटलेला ग, वर फुकाचा मळवटलेला ग. कोंडा केला टकूच्या लाग, तिळ शोभतो गाला लाग. शोभतो गाला लाग, तिळ शोभतो गाला लाग. त्याचा कोपा केला.
वरी डबल डाव दे. अच्छा, पवनराव घोरपडे साहेबांनी सांगितलं की हे कलाकार बऱ्याच दिवसापासून येतात, याला सरकारी पगार नाही, खासदारी मदत नाही.
नाही.
जी मदत आहे, जी मदत आहे तर हे रेल ही शेतकऱ्यांची आहे. या साहेबाने हा 100 रुपये दिलेला आहे. डबाला वंशभर झाले 100 रुपये. बघा, आप्पासाहेब बोर्डे वंशभर बाई वज जाईल का? वंशभर 100 रुपये. चला.
बाबासाहेब कराळे, माजी सरपंच, हा 100 रुपये दिलेला आहे, धन्यवाद. तसेच अशोक घोरपडे 100 रुपये दिलेला आहे, धन्यवाद. संदीपराव सगट यांच्यातर्फे 100 रुपये दिलेला आहे, धन्यवाद. चला, बाळकृष्ण गोरे यांनी सांगितलं 200 रुपये पिशवीत नका घालू, त्यांच्या हातात द्या, नक्कीच देणार. आता 200 रुपये तुम्हाला दिलेले आहे. एकदाच जोरदार टाळी. आगे डाव सुरू करते आहे. चला. तसेच अभिजित नावडे यांच्यातर्फे 100 रुपये आलेला आहे. वेळ नका करू, चला. भाऊसाहेब गोरे, तुम्ही चला. भाऊसाहेब गोरे 101 रुपये. किसन दारकुंडे 101 रुपये आलेला आहे. हॅलो, चला तुम्ही चला.
ठुमक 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 चालली डोल वाऱ्याच्या
ओमकार पाटील कोल्हापूर यांच्याकडून 100 रुपये आलेले आहे कोल्हापूर साहेबांकडून.
गागर घेऊन.
तसेच धनाजी गोरे 100 रुपये दिलेले आहे, दिल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद. चला.
हसत खुद खुद मोडीत डोळे, हसत खुद खुद मोडीत डोळे, मनी आठवी कृष्णाचे जाळे, नगबागीने प्रभात काळी आली नंद अंगणी.
सेमराव आत्माने ठाकरे गट इनसे तरफ से 100 रुपये बक्षीस दिया है, दियाबद्दल धन्यवाद. चला.
गागर घेऊन, गागर घेऊन, गागर घेऊन निघाली पाण्या तोलान, गागर घेऊन.
किसन दारकुंडे माजी सरपंच यांच्यातर्फे 101 रुपये दिलेले आहे, दिल्याबद्दल धन्यवाद. तर बाई, आगले डाव आहोरवाडी गावामध्ये, बाई इकडे इकडे, आहोर गावामध्ये मधल्या चिंचलीमध्ये अगदी सतीश घोरपडे यांच्यातर्फे 100 रुपये दिलेले आहे. गणक नामदेव मुरलीधर 100 रुपये दिलेले आहे. हळूहळू हळूहळू थांबा, खाली पडेल. प्रयत्नाने एक एक घ्या. जगन्नाथ कराळे 100 रुपये दिलेले आहे. जगन्नाथ मंजा हरी आव्हाड यांच्यातर्फे 100 रुपये दिलेले आहे, दिल्याबद्दल धन्यवाद. वैभव कलाटे चेअरमन यांच्यातर्फे हा 100 रुपये दिलेला आहे, दिल्याबद्दल धन्यवाद. तर बघू आता पुढचा कार्यक्रम आपल्याला परत दगड कसा घेणार आहे ते आपण बघणार आहे. परत ही दगड तुमच्या समोर ज्या महिला मंडळ हे दगडासंगे प्रयोग करणार आहे. आगे डाव सुरू करते.